श्रोते हो, नमस्कार. ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. स्वामी विद्यानंद पुणे यांच्या लेखाचा पुढील भाग आज आपण ऐकणार आहोत. स्वामींचं जीवन ही एक अद्भुत रम्य कादंबरी आहे. एकपात्री नाटकाप्रमाणे स्वामींचे जीवननाट्य एकाच ठिकाणी प्रफुल्लित झाले आणि विस्तारले. जीवनाचा उदय आणि सुरुवातीचा अल्पकाळ इतरत्र गेला असला तरी प्रगल्भतेने भारलेला, अध्यात्माला व्यवहारात कसे बसवावे याची शिकवण देणारा, स्वतःतील सुप्तावस्थेत असलेल्या कला आणि विद्यांना मुखरित करून अनेक सामान्य तथा असामान्य जीवांपर्यंत पोहोचवणारा आणि अध्यात्म जीवनातील अत्युच्च पातळी स्वतः गाठून जे जे सन्निध आले त्यांच्या क्षमतेनुसार त्यांच्याही जीवनाला अध्यात्मरंगाने रंगवणारा प्रदीर्घ काळ स्वामींनी फक्त एकाच ठिकाणी व्यतीत केला. हे त्यांचे आचरण म्हणजे ठाईच बैसोनी करी एक चित्त आवडी अनंत आळवावा याचा जणू वस्तुपाठच. ते एक ठिकाण जिथे स्वामींनी खऱ्या अर्थाने अनंत आळवला, इतकंच नव्हे तर त्याचा प्रकट सात्कार अनुभवला आणि अविरत वाहणाऱ्या ज्ञानगंगेचा उगम साध्य करून घेतला. ते ठिकाण म्हणजे अनंत निवास. स्वामींनी अनंत निवासाला अनन्य साधारणपणाने मोहरून टाकले. अध्यात्म जीवनात परमोच्च उन्नतीसाठी विशुद्ध प्रेमाची गरज असते आणि विशुद्ध प्रेमाचे पोषण भक्तियुक्त ज्ञानाने होते. प्रेम, भक्ती आणि ज्ञान या तिन्हींचे संपुट स्वामींनी एका आशीर्वाद या शब्दात बसवले आणि अनंत निवासात ज्ञानगंगेचा उगम झाला. या गंगेत अनेक जण सुस्नात झाले. अनंत निवास जणू चितशक्तीने चिरंजीव झाला. चैतन्याचे प्रकाश आणि प्रसरण आजही तेथून चालू आहे आणि अविरतपणे चालू राहणार आहे.
व्यक्तिशः माझा आजचा पिंड अनंत निवासानेच घडवला असे म्हणणे वावगे होणार नाही. त्या काळात मला पावसची विलक्षण ओढ असे. पावस सोडून परतल्यावर सतत डोळ्यासमोर स्वामींची निवासाची खोली म्हणजेच अनंत निवास असे आणि कानात स्वामींचे शब्द गुंजारव करीत असत. तसा मी प्रपंचात त्रस्त होतो, परंतु मी स्वामींना त्याबद्दल कधीही काहीही सांगितले नाही. स्वामींनीच ते जाणले आणि एकदा मला म्हणाले, समुद्राच्या किनाऱ्यावर खडक असतो, लाटा सारख्या त्या खडकावर आढळतात, आदळतात, तेवढ्यापुरता खडक ओला होतो, लाट परतली की पुन्हा कोरडा. तसे असावे. नंतर ज्ञानेश्वरीचे पान उघडायला सांगितले. त्यातील मजकूर असा, माळीये जेवते नेले तेवते निवांतची ठेले, तया पाणियासारखे केले होवावे गा. ना तरी सुभटा उजू वा अव्हाटा, रथुकाय खटपटा करीतू असे. म्हणून प्रवृत्ती आणि निवृत्ती इये ओझी नेघे मती, अखंड चित्तवृत्ती माझ्या ठाई. मानसिक स्तरावरून प्रपंचाकडे कसे बघावे हेही शिकवले आणि साधनेमध्ये प्रवृत्ती निवृत्तीचे कसे जाणावे आणि नेमके काय करावे तेही सांगितले. अनुग्रहाच्या वेळी तर अध्यात्म जीवन साधनेतील पथ्येच डोळ्यासमोर ठेवली, किंबहुना योग सिद्धीचे अभिवचन दिले. संजीवनी गाथेतील मी उघडलेल्या पानावरील अभंगाची शेवटची ओळ अशी, संयमी जीवन बाणता सहज, स्वामी म्हणे तुझ योग सिद्धी. स्वामी स्वतःला जरी सामान्य भक्त म्हणवत असले तरी ते स्वतः पंथराज या नावाने प्रसिद्ध असलेल्या योग पंथातले योगी होते. सहजतेने त्यांच्या गुरुकडून त्यांना मिळालेली ही योग साधना त्यांनी सहजयोग म्हणून वाखाणली, आत्मसात केली आणि त्याचेच वितरण सहज समाधी सापडले धन लाचावले मन तया लागी या शुद्ध व्यावहारिक स्तरावरून देखील त्यांनी वितरित केली.
अनेकांना त्यांनी ती दिली. त्यातलाच मी एक होतो आणि सांगायला अभिमान वाटतो की ही सर्व प्रक्रिया अनंत निवासातच घडली. स्वामी स्वतः असामान्य दर्जाचे कवी होते. त्यांचे काव्य विशिष्ट पण चैतन्यमय अशा अवस्थेत उत्स्फूर्त झाले. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध यातील कुठल्याही अवस्थेत असलेला साधक स्वामींचे काव्य वाचून निश्चितच उत्क्रांत होईल. तथापि केवळ वाग्विलास आणि स्वतःपुरते त्यातून मिळणारे समाधान एवढ्यापुरतीच मर्यादित स्वामींची मनोधारणा नव्हती, तर त्यात एक जिद्द होती. स्वतःला तसेच इतरांच्या जीवनाचे क्रांतिमय निरीक्षण करणारी डोळस दृष्टी होती. बरे वाईट अनुभव सगळ्यांनाच असतात. स्वामींनी त्याच अनुभवांना अध्यात्माचे पंख लावले आणि अमृतधारा या आपल्या कोमल पण मजबूत आणि अमर अशा काव्य पंक्तीतून शाब्दिक दर्शन लोकांना घडवून दिले. पण एवढीच त्यांची मनोभावना नव्हती, तर त्याकरता त्यांनी तपश्चर्या केली, खडतर दुःख सहन केले आणि मनोवांछित प्राप्त करून घेतले. त्यांना आध्यात्मिक स्तरावरील अभिनव जीवनाची वाटचाल करायची होती. अभिनव जीवनाचे भौतिक स्तरावरील अनेक प्र पैलू त्यांना दिसून आले आणि तेच मला व्हायचे या जिद्दीने त्यांनी प्रयत्न केले. त्यांना सत्कवीवर होऊन सत्काव्य निर्माण करायचे होते, गायक होऊन सत्यगीत गायचे होते, शिल्पकार होऊन सत्यमूर्ती घडवायची होती, बागवान होऊन वसुधेचे नंदनवन बनवायचे होते. पण याकरता त्यांना स्वानुभवाने उत्स्फूर्त असा अनुभव घ्यायचा होता आणि याकरता जगदंबेचे दास म्हणून राहणे त्यांना अभिप्रेत होते. आता या पुढचा या लेखातला अखेरचा जो तिसरा भाग आहे तो आपण उद्याच्या वाचन भागात ऐकणार आहोत. धन्यवाद. हरिओम तत्सत.